नमस्कार, मी श्री वसंत ज्ञानदेव मोरे माझ्या Vasant D More या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनपूर्वक स्वागत करतो. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण विषय सामान्य विज्ञान इयत्ता आठवी पाठ क्रमांक चार धाराविद्युत व चुंबकत्व यामधील घटक धाराविद्युतचे चुंबकीय परिणाम व विद्युत चुंबक याविषयी सविस्तरपणे माहिती जाणून घेऊया. धाराविद्युतचे चुंबकीय परिणाम, magnetic effects of electric current. विद्यार्थी मित्रांनो, ही कृती करून पहा. बाजूच्या आकृतीमध्ये दाखवलेल्या पद्धतीने आकृती निरीक्षण करा. कृती एक. एखाद्या टाकाऊ काड्यापेटीसारख्या डबीच्या आतील ट्रे घ्या. त्यात लहानशी चुंबक सूची ठेवा. आता जोडणीची लांब तार घेऊन ती ट्रेभोवती गुंडाळा. विद्युत घट, प्लग, कळ ही तार व बल्ब यांना जोडून परिपथ पूर्ण करा. आकृती चार पॉईंट सहामध्ये दाखवलेल्या पद्धतीने. आता चुंबक सूचीची स्थिती पहा. एक पट्टी चुंबक घेऊन ती चुंबक सूचीजवळ न्या. काय आढळले? चुंबक सूचीकडे नजर ठेवून परिपथाची कळ दाबा. बल्ब प्रकाशमान होईल, म्हणजेच विद्युत प्रवाह चालू झाला हे लक्षात येईल. चुंबक सूची दिशा बदलते का? आता कळ खुली करा. चुंबक सूची पुन्हा मूळ दिशेत स्थिरावते का? या प्रयोगातून काय निष्कर्ष काढाल? चुंबक सूची म्हणजे एक लहानसा चुंबकच असतो हे तुम्हाला माहीत आहे. चुंबकपट्टी चुंबक सूचीजवळ नेल्यावर चुंबक सूची दिशा बदलते हे तुम्ही पाहिले. त्याचबरोबर परिपथात विद्युत प्रवाह चालू केल्यासही चुंबक सूची दिशा बदलते हेही निरीक्षण तुम्ही केले. म्हणजेच तारेतून विद्युत प्रवाह गेल्यास चुंबकीय क्षेत्र निर्माण होते. हान्स ख्रिश्चियन ओरेस्टेड या वैज्ञानिकाने असे निरीक्षण प्रथम नोंदवले. थोडक्यात असे म्हणता येईल की एखाद्या तारेतून विद्युत प्रवाह गेल्यास त्या तारेभोवती चुंबकीय क्षेत्र निर्माण होते.
कृती दोन. एखादा मीटरभर विद्युतरोधी आवरण असलेली तांब्याची लवचिक तार घेऊन एका लांब स्क्रूवर कसून गुंडाळा. तारेची दोन टोके आकृती चार पॉईंट सात मध्ये दाखवल्याप्रमाणे परिपथात जोडा. परिपथात विद्युत घट व कळही जोडा. स्क्रूच्या जवळ दोन ते चार लोखंडी टा टाचण्या ठेवा. आता कळ बंद करून परिपथातून विद्युत प्रवाह सुरू करा. टाचण्या स्क्रूच्या टोकाला चिकटलेल्या दिसतील. कळ खुली करताच टाचण्या चिकटलेल्या स्थितीतच राहतील का? तारेतून विद्युत प्रवाह वाहताना स्क्रूभोवती तारेच्या कुंतलात म्हणजेच कॉईलमध्ये चुंबकत्व निर्माण होते व त्यामुळे स्क्रूलाही चुंबकत्व प्राप्त होते. विद्युत प्रवाह खंडित होताच ते नाहीसे होते. कुंतल व स्क्रू ह्या संहितेस विद्युत चुंबक म्हणतात. विद्युत चुंबकाचे विविध उपयोग तुम्ही मागील इयत्तेमध्ये पाहिलेले आहेत. विज्ञान संशोधनात उपयोगी तीव्र चुंबकीय क्षेत्र तयार करण्यासाठी विद्युत चुंबक वापरले जातात. माझा हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा आणि सबस्क्राईब करा. माझा हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत मनपूर्वक पाहिला त्याबद्दल धन्यवाद.